कधी कधी बऱ्याच वृद्ध व्यक्तींना असं जाणवत असतं की शरीरात आता पूर्वीसारखी ताकद नाही. सकाळी उठल्यावर थकल्यासारखं जाणवतं, शरीरात कुठल्याही प्रकारची ऊर्जा नाही किंवा भूकही लागत नाही. जर तुमचं वय 60 वर्षाच्या पुढे असेल तर अशा तक्रारी खूपच सामान्य असतात. पण सामान्य वाटणं आणि नैसर्गिक असणं यात खूप मोठा फरक असतो. जेव्हा शरीर हळूहळू थकवा, अशक्तपणा, बद्धकोष्ठता किंवा हाडांमध्ये किरकोळ दुखणं दाखवायला लागतं तेव्हा ते आपल्याला सांगत असतं, माझी आतून ताकद कमी झाली आहे. आणि त्यासाठी महागडे पूरक आहार किंवा विदेशी औषधं घ्यायची काहीच गरज नाही. आपल्या स्वयंपाकघरातच एक असा पदार्थ लपलेला आहे जो दिसायला अगदी साधा आहे पण शक्तीने भरलेला, तो म्हणजे गूळ आणि चणे. लहानपणी आई किंवा आजी सांगायच्या, बाळा गूळ चणे खा, ताकद येईल. आणि आपण कदाचित त्या सल्ल्याकडे दुर्लक्षसुद्धा केलं असेल. पण आज आपण ह्याच गूळ आणि चण्याच्या ताकदीकडे नव्याने पाहणार आहोत. हे का 60 वर्षानंतर शरीरासाठी एक वरदान ठरतं हे आपण समजून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गूळ आणि चणा एकत्र मिळून शरीराला ऊर्जा देणाऱ्या नैसर्गिक यंत्रासारखं काम करतात. जेव्हा तुम्ही सकाळी उपाशी पोटी गूळ आणि चणा खाता तेव्हा शरीराला दोन महत्त्वाच्या गोष्टी मिळतात. एक म्हणजे ऊर्जा आणि दुसरं म्हणजे चांगल्या प्रकारची पचनशक्ती. गूळ हळूहळू ऊर्जा देतं, म्हणजे साखरेप्रमाणे लगेच साखर वाढली आणि लगेचच खाली आली असं होत नाही. त्यामुळे दिवसभर शरीर सक्रिय राहतं आणि थकवा जाणवत नाही. चणे म्हणजे उत्तम प्रथिने आणि तंतुमय घटकांचा स्रोत, जो वयानुसार कमजोर होणाऱ्या मांसपेशींसाठी खूपच उपयुक्त आहे. आता जरा विचार करा, जर सकाळीच शरीराला असं काही खायला मिळालं जे त्याला ताकद देतं, पोट हलकं ठेवतं आणि दिवसभर फ्रेश राहतं, तर तो दिवस किती छान जाईल ना? गूळ आणि चण्याची जोडी पचनासाठी तर संजीवनीचं काम करते. वय वाढलं की पचनक्रिया थोडी मंदावते, अन्न नीट लागत नाही आणि बद्धकोष्ठतेचा त्रास सुरू होतो. चण्यातलं फायबर आतड्यांना स्वच्छ ठेवतं आणि गूळ पचन सुधारतं. हे दोघं मिळून काम करतात. पोट हलकं वाटतं, मन शांत राहतं आणि शरीर झपाट्यानं काम करतं. आणि पोट स्वच्छ राहिलं की झोपसुद्धा छान लागते. शरीर हे झोपेतच दुरुस्त होत असतं, म्हणजे आतून स्वच्छता आणि नवसंवर्धन सुरू होतं. तिसरं मोठं लाभदायक ठिकाण म्हणजे हृदय आणि रक्त. वय जसं जसं वाढतं तसं तसं रक्ताची गंधता, कोलेस्ट्रॉल यासारख्या अडचणी वाढतात. पण गूळ हे नैसर्गिक रक्तशुद्धी करणारं घटक आहे. ते रक्त साफ करतं आणि शरीरात ऑक्सिजनचा प्रवाह सुधारतो.
चणे, ज्यात भरपूर लोह आणि मॅग्नेशियम असतं, ते रक्ताच्या गुणवत्तेसाठी आणि हृदयासाठी फायदेशीर ठरतं. आता विचार करा, औषधं न घेता फक्त आपल्या खाण्याच्या सवयी बदलून आपण हृदय, रक्त आणि संपूर्ण शरीर सुधारू शकतो आणि दिवसभराचा थकवा, चिडचिड आणि जडपणा आपोआपच कमी होतो. हे काय एखाद्या महागड्या गोळ्यांपेक्षा कमी आहे का? गूळ आणि चणे खाल्ल्याने कुठलाच अपाय होत नाही, ना कुठला साईड इफेक्ट, तसेच कुठलं रासायनिक घटक नाही. स्वस्त आणि घरात सहज उपलब्ध असणारं, सहज अंगीकारता येणारं नुसतंच अन्न नाही तर आरोग्याचं शस्त्र आहे. फक्त एक मूठ चणा आणि एक छोटासा गुळाचा तुकडा दररोज सकाळी उपाशी पोटी. पण लक्षात ठेवा, जसं औषधाचा योग्य डोस आणि वेळ असतो तसंच यालाही योग्य प्रमाण आणि योग्य वेळ लागतो. जेव्हा तुम्ही दररोज सवयीने घेतात तेव्हा त्याचा परिणाम फक्त पोटापुरता राहत नाही, हळूहळू ते हाडं आणि सांध्यांपर्यंत पोचतो. वयाच्या 60नंतर अनेकांना गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा उठताना बसताना त्रास होतो. पण गूळ आणि चणा याची जोडी यातही कमाल करते. भाजलेला चणा विशेषतः कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसने भरलेला असतो, जे हाडं मजबूत ठेवायला मदत करतात. हे तीनही घटक आपल्या हाडांना मजबूत बनवण्याचं काम करतात आणि गूळ शरीरात खनिज म्हणजेच मिनरल्स शोधून घेण्याची प्रक्रिया सुधारतं. म्हणजे चण्यामधून मिळणारे पोषण जेव्हा गुळासोबत खाल्ले जातं तेव्हा ते शरीरात नीट मिसळतं आणि चांगलं परिणामही देतं. आता विचार करा, जर सकाळी दूध प्यायचं शक्य नसलं किंवा महागडं कॅल्शियमचं सप्लिमेंट न घेतलं तरी गूळ आणि चणा हे दोघंही तुमच्या हाडांसाठी नैसर्गिक कवचासारखं काम करतं. हीच खरी गोष्ट, साधेपणात असते खरी समृद्धी. पुढचा फायदा तर आजच्या काळात फारच महत्त्वाचा आहे. रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनिटी वाढवणं. वय जसं वाढतं तसं आपलं शरीर आजारांशी लढायचं सामर्थ्य कमी करतं. सर्दी, खोकला, ताप, संसर्ग लगेच होतो. पण जर दररोज शरीराला योग्य पोषण, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर मिळालं तर शरीर हळूहळू मजबूत होतं. गुळामध्ये असणारे झिंक आणि सेलेनियम हे शरीराला जंतू आणि विषाणूंशी लढण्याचं बळ देतं. आणि चणे, विशेषतः काळे चणे, प्रथिने आणि लोहाने भरलेले असतात, जो आपल्या इम्युन सिस्टीमला अजून मजबूत करतो. दररोज थोड्या प्रमाणात गूळ आणि चणा खाल्ल्याने शरीर स्वतःसाठी एक नैसर्गिक संरक्षण कवच तयार करतं, जे आपल्याला लहान मोठ्या आजारांपासून वाचवतं. इथे अजून एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. वय वाढल्यानंतर अनेकांना बद्धकोष्ठता, गॅस किंवा पोट साफ न होण्याचा त्रास होतो. पोट नीट साफ न झालं की दिवसभर जडपणा, अंगात मरगळ आणि चिडचिड होते. या समस्येचं सोपं उत्तरही ह्या जोडीतच आहे, गूळ आणि चण्यात.
चण्यामध्ये विद्रव आणि अविद्रव दोन्ही प्रकारचे फायबर असतात, जे आतड्यांना शुद्ध करतात. गूळ हे यकृत म्हणजेच लिव्हर आणि पचनक्रिया सुरळीत ठेवतं. तो पचनाच्या एन्झाईम्सना सक्रिय करतं आणि मल विसर्जन सुलभ होतं. जर तुम्ही दररोज सकाळी उठून एक मूठ भाजलेले चणे आणि थोडा गूळ खाल्ला तर पोट साफ होणं आणि बद्धकोष्ठता कमी होणं सहज शक्य आहे. आता एकदा हे सगळं चित्र डोळ्यासमोर आणा. सकाळची वेळ आहे, पोट रिकामं आहे, घरात शांतता आहे आणि तुम्ही हळूहळू गूळ चणे चावताय. चावताना तोंडात लाळ तयार होते आणि तेव्हाच पचनक्रिया सुधारते. चण्यामधलं प्रथिनं मांसपेशींना बळ देतं आणि गुळाचा गोडसर स्वाद शरीराला ऊर्जा देतोच, पण मनही प्रसन्न ठेवतं. म्हणजे हे केवळ शरीरासाठी उपयोगी नाही, तर मन आणि आत्म्यालाही शांती देणारं आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक सांगतात, आता आधीसारखी भूक लागत नाही, काही खाण्याची सुद्धा इच्छा होत नाही. मी त्यांना नेहमी एकच सल्ला देईन, सुरुवातीचे 7 दिवस सकाळी रोज गूळ आणि चणा खा आणि मग स्वतः फरक जाणवा. भूक वाढेल, शरीर हलकं वाटेल आणि थकवासुद्धा कमी होईल. आता नेमका प्रश्न येतो की हे किती खावं? उत्तर फार सोपं आहे. 5 ते 7 भाजलेले चणे आणि एक अंगठ्या एवढा गूळ. त्यापेक्षा अधिक खाण्याची गरज नाही. हे नाश्ता करण्याच्या सुमारे 20 ते 25 मिनिटं आधी खा आणि मग स्वतः बघा शरीर कसं ताजं वाटतं, मन प्रसन्न होतं. आपण आरोग्यासाठी काय काय शोधत असतो? महागडे सप्लिमेंट्स, प्रोटीन पावडर, विविध गॅजेट्स. पण आजी आजोबांनी सांगितलेली ही साधी घरगुती पद्धत कधीच जुनी होत नाही. गूळ आणि चणा ही त्या अनुभवातून आलेल्या शहाणपणाची जिवंत उदाहरणं आहेत. जर दररोज सकाळची सुरुवात तुम्ही यासोबत केली तर शरीर हळूहळू स्वतःच बरे करायला लागतं. ही काही जादू नाही, ही निसर्गाची ताकद आहे. आता विचार करा, जर एखादी साधी, स्वस्त आणि चविष्ट सवय आपल्या शरीराचा थकवा, बद्धकोष्ठता, हाडांची कमजोरी आणि रोगप्रतिकारक शक्तीची कमतरता दूर करू शकतं, तर ती सवय लगेचच आजपासून सुरू केली पाहिजे, नाही का? आता शेवटी एक खास गोष्ट जी फार कमी लोकांना माहीत आहे. गूळ आणि चणा आपल्या त्वचा आणि केसांसाठी सुद्धा वरदान ठरू शकतं. आता चणे म्हणजे काळे चणे जे आपण भाजलेले असतात, त्यांचे साल काढून सुद्धा ते खाऊ शकतो किंवा सालीसकट ते आपण खाऊ शकतो. वय वाढलं की चेहऱ्यावर सुरकुत्या दिसायला लागतात, चेहऱ्यावरील तेज कमी होतं आणि केस पांढरे होऊ लागतात किंवा गळायला सुरुवात होते. पण जर शरीराला आतून योग्य पोषण मिळालं तर हे बदल काही प्रमाणात थांबवता येतात.
चण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने, लोह, व्हिटॅमिन बी आणि झिंक असतं. तो केसांच्या मुळांना बळकट करतं आणि पांढऱ्या केसांचं प्रमाण कमी करण्यात मदत करतं. गुळामध्ये लोह आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रक्त शुद्ध करतात आणि चेहऱ्यावर एक खास चमक आणतात. जेव्हा रक्त स्वच्छ असतं तेव्हा मुरूम होत नाही, चेहरा उजळतो आणि त्वचेमध्ये नैसर्गिक ओलावा टिकतो. तुम्ही पाहिलं असेल की गावातल्या आजी किंवा काकूंना, ज्याचं जेवण साधं असतं आणि जे रोज थोडासा गूळ खातात, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच तेज असतो. हे तेज काही सौंदर्य प्रसाधनांमुळे नाही, तर आतून मिळणाऱ्या पोषणांमुळे येतं. आता आपण एका अशा फायद्याबद्दल बोलणार आहोत जो आजच्या काळात अत्यंत गरजेचा आहे. रक्तातील साखर म्हणजेच ब्लड शुगर आणि वजन नियंत्रित ठेवणे. तुमच्यापैकी काही जण विचार करत असतील, गूळ तर गोड असतो आणि आम्ही मधुमेहाचे पेशंट आहोत, मग तो खायचा कसा? पण लक्षात घ्या, गूळ हा नैसर्गिक साखर आहे. ही साखर शरीरात हळूहळू ग्लुकोजमध्ये रूपांतरित होते, त्यामुळे अचानक साखरेची पातळी वाढत नाही. आता चण्याबद्दल बोलणं झालं तर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजेच तो रक्तातील साखरेचा तोल बिघडू देत नाही, उलट तो संतुलनात ठेवतो. म्हणून जेव्हा तुम्ही थोडासा गूळ आणि भाजलेले चणे एकत्र खाता तेव्हा एक परफेक्ट समतोल तयार होतो. गोड खायची इच्छा शमन पावते, शरीराला फायबर आणि प्रथिनं मिळतात आणि पोट बराच वेळ भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे तुम्ही सारखं सारखं काहीतरी खाणं टाळता, विशेषतः बिस्किट, फरसाण यासारख्या निरुपयोगी गोष्टींपासून लांब राहता आणि त्यामुळे वजन हळूहळू कमी होऊ लागतं. थोडक्यात काय, तर या एकाच साध्या सवयींमुळे तुमचं पचन सुधारतंय, थकवा कमी होतंय, हाडं बळकट होत आहेत आणि त्वचा, केस, वजन या सगळ्यावर सकारात्मक परिणाम होताना दिसत आहेत. हीच तर खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे, तेही कोणत्याही औषधाशिवाय, कोणत्याही महागड्या सप्लिमेंट्सशिवाय. आता आणखी एक फायदा म्हणजे हृदयाचं आरोग्य. चण्यामध्ये असलेलं विद्रव्य फायबर शरीरातलं वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि हृदयाच्या रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतं. तर गूळ शरीरात साचलेले विषारी घटक म्हणजे टॉक्सिन्स बाहेर टाकतो आणि रक्ताभिसरण, ब्लड सर्क्युलेशन सुधारतं. या सगळ्यामुळे हृदयविकार, उच्च रक्तदाब याचा धोका कमी होतो. आणि पुन्हा एकदा आपण बघतोय की हे दोन दिसायला अगदी सोपे, साधे पण प्रभावी अन्नपदार्थ आहेत, गूळ आणि चणा. हे फक्त खाण्याचे पदार्थ नाहीत, तर आरोग्य सुधारण्याची संधी आहेत. म्हणूनच प्रश्न पडतो, ही सवय प्रत्येकाने ठेवायला पाहिजे की नाही? माझं उत्तर स्पष्ट आहे, हो, नक्कीच. पण काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मधुमेह असणाऱ्यांनी गूळ अगदी थोडा, फक्त एक चिमूटभर घ्यावा आणि शक्यतो डॉक्टरांचा सल्ला एकदा नक्की घ्या.
ज्यांना गुळाची ॲलर्जी आहे किंवा मूत्रपिंडाचा त्रास आहे त्यांनी हे जरा जपून वापरावं. पण जर तुम्ही एकूण निरोगी असाल आणि वय वाढलेलं असेल तर गूळ आणि चणे खाण्याची नियमित सवय आणि योग्य प्रमाणात अंगीकारल्यास परिणाम आश्चर्यजनक असू शकतात. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हा परिणाम हळूहळू पण कायमचा मिळतो. ना कोणत्याही औषधांची सवय लागते, ना कोणतेही दुष्परिणाम होतात. तर मग पुढच्या वेळी बाजारात गेलात तर त्या महागड्या प्रोटीन्स बार्स किंवा ऊर्जादायक पेय घेण्याशिवाय थोडा देशी गूळ आणि भाजलेले चणे आपल्या बॅगेत ठेवा. ते एका स्टीलच्या डब्यात भरून ठेवा आणि दररोज सकाळी उपाशी पोटी खाण्याची एक सुंदर सवय लावून घ्या आणि मग दररोज शरीरात जाणवणारे बदल स्वतः अनुभवा. वय वाढतंय हे थांबवता येणार नाही, पण आरोग्य झपाट्यानं ढासळू द्यायचं का? तर नाही. म्हणूनच गरज आहे की आपण आपल्या खाण्याच्या साधेपणातच खरी ताकद शोधली पाहिजे. गूळ आणि चणे ही आपल्याला आठवण करून देतात की चांगलं आरोग्य मिळवण्यासाठी आपल्याला कोणत्याही परदेशी गोष्टींची गरज नाही. सगळी ताकद आपल्या मातीत आणि आपल्या ताटात आधीपासूनच आहे. प्रेक्षक मित्रांनो, छोट्या छोट्या सवयींमधूनच मोठा बदल घडत असतो. तुमचं शरीर तुम्हाला साथ देत राहो आणि तुमचं आयुष्य सदैव आनंदाने भरलेलं राहो अशी माझी तुम्हाला शुभकामना. तर प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि तुम्ही ही गूळ चणे खाण्याची सवय कधीपासून सुरू करणार आहात ते सुद्धा सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.